नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, BAMSच्या ॲडमिशनच्या संदर्भाने आज भोपाळला आलेलो आहे. काल रात्री राऊंड जाहीर झालं होतं. तर कालच महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BAMS, BHMS आणि BUMSच्या कॅप राऊंड 2 व 3च्या संदर्भाने एक नोटीस आली होती. या नोटीसचा शेड्यूल आपण रात्री आपल्यासोबत शेअर केलेला आहे. परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वेगवेगळे कन्फ्युजन्स आहेत की बाबा, जे रिझाईन करण्यासंदर्भातली जी माहिती आहे, prescribe last date to cancel CAP round 1 seat without forfeiture of registration fee, नेमकं हे काय प्रकरण आहे किंवा पुढच्या कॅप राऊंड 2 किंवा कॅप राऊंड 3ला कोण विद्यार्थी एलिजिबल असतील, अशी सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं होतं, त्यांनी जर ते घेतलेलं असेल तर ते हातात ठेवून ते पुढे जाऊ शकतात, याच्यात काहीच अडचण नाही. काही मुलं असे असू शकतील की ज्यांना पहिल्या राऊंडला ॲडमिशन मिळालं पण त्यांनी रिपोर्टिंग केलेलं नाही आहे, संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेतलेलं नाही आहे, तर त्यांना काहीही करायचं नाही, तेही मुलं सेकंड राऊंडसाठी इलिजिबल आहेत. आता जे रिझाईन करण्याच्या संदर्भाने जे कन्फ्युजन आहे, ज्या मुलांनी ऑलरेडी सीट हातामध्ये घेऊन ठेवलेली आहे त्यांना रिझाईन करणं कंपल्सरी नाही आहे. फार क्वचित प्रसंगी विद्यार्थी हे रिझाईन करतो हे सीट. महाराष्ट्रामध्ये फारसं असं होणारच नाही आणि कुणालाही रिझाईन करण्याची काही आवश्यकता नाही आहे. तुम्हाला तुमच्या हे सीट हातात ठेवून पुढचे राऊंड अटेंड करता येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेकंड राऊंडला कोण कोण एलिजिबल आहेत, तर असे विद्यार्थी की ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली, त्यांना कॉलेज मिळालं नाही, असे सर्व विद्यार्थी कॅप राऊंड 2साठी इलिजिबल आहेत. म्हणजे चॉईस फिलिंग केली पण कॉलेज मिळालं नव्हतं, ते आता सेकंड राऊंडसाठी चॉईस फिलिंग करू शकतील. नंबर 2, ज्या मुलांनी कॉलेज मिळालं होतं, ॲडमिशन घेतलेलं आहे, रिटेन्शन फॉर्म भरलेला नाही आहे, असे सगळे मुलं कॅप राऊंड 2साठी चॉईस फिलिंग करू शकतील. ॲडमिशन मिळालं आहे, रिटेन्शन भरलेलं नाही आहे, असे मुलं चॉईस फिलिंग करू शकतील. दुसरं, आता त्यानंतर तिसरं, ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं परंतु त्यांनी रिपोर्टिंग केलेलं नाही आहे, फ्री एक्झिट घेतली, कॉलेजला गेले नाही, रितसर फीज भरले नाही, DD दिला नाही किंवा चेक दिला नाही, असेही मुलं सेकंड राऊंडसाठी एलिजिबल आहेत. त्यांनी सेकंड राऊंडसाठी चॉईस फिलिंग करायची आहे. थोडक्यात फक्त रिटेन्शन फॉर्म भरलेले विद्यार्थी हे फक्त सेकंड राऊंडसाठी येऊ शकणार नाहीत. अदरवाईज ॲडमिशन घेऊन ठेवलं तेही पुढे जातील, ॲडमिशन मिळालं नाही तेही पुढे जातील, ॲडमिशन मिळालं पण रिपोर्ट केलं नाही तेही पुढे जातील, म्हणजे सेकंड राऊंडला ते अर्ज करू शकतील. आता यानंतर थर्ड राऊंडला कोण इलिजिबल आहे? आता जे सेकंड राऊंडला रिपोर्ट झाले किंवा ॲडमिशन घेऊन ठेवलेले आहेत किंवा ज्यांना अजूनही ॲडमिशनच मिळालं नाही, सेकंड राऊंडमध्ये पण मिळालं नाही, तर थर्ड राऊंडला कोण कोण इलिजिबल आहे त्या संदर्भातली क्लिअर कट गाईडलाईन CET सेलकडनं आलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे, as per the information brochure, the following candidate not eligible for CAP round 3. कोण पात्र नाही आहे हे समजून घ्या, म्हणजे बाकीचे सगळे पात्र राहतील. Candidate who have join seat up to round 2 and filled status retention form. म्हणजे दुसऱ्या राऊंडपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी ज्यांचं स्टेटस जॉईन स्टेटस आहे आणि ज्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे, नुसतं ॲडमिशन घेतलं दुसऱ्या राऊंडला तर तो तिसऱ्या राऊंडला जाऊ शकेल, पण ज्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलं तर तो मुलगा, तो विद्यार्थी थर्ड राऊंडसाठी इलिजिबल नसेल. त्यानंतर candidate who have join seat in round 1, round 2 and or allotted a seat in round 3 of All India quota seats are not eligible. म्हणजे ज्या मुलांनी ऑल इंडिया कोट्याच्यामध्ये राऊंड 1 किंवा राऊंड 2मध्ये जॉईंट स्टेटस आहे त्याचं किंवा त्याला थर्ड राऊंडमध्ये अलॉटमेंट मिळाली ऑल इंडिया कोट्याच्या, तर असे विद्यार्थी थर्ड राऊंडसाठी इलिजिबल नाही स्टेट कोट्याच्या. मुळामध्ये हे कन्फ्युजन तुम्ही डोक्यात आणूच नका. त्याचं कारण असं आहे की आत्ता महाराष्ट्राचा, आता ऑल इंडियाचा दुसरा राऊंड चालू आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्राचा दुसरा राऊंड आहे. म्हणजे आता ज्या मुलांना ऑल इंडिया कोट्यात राऊंड 2ला ॲडमिशन मिळालं आणि त्यांनी ते जॉईन केलं तर मग मात्र त्याला थर्ड राऊंडला जाता येणार नाही. आणि जर त्याला मिळालं पण त्यांनी ते फ्री एक्झिट घेतलं किंवा त्याचं डिपॉझिट फॉरफिट होऊ दिलं, जप्त होऊ दिलं, रिपोर्ट केला नाही, तेही मुलं थर्ड राऊंडसाठी इलिजिबल असतील. परंतु ऑल इंडियात जाणारे महाराष्ट्रातले फार कमी मुलं असतात. ह्या मुद्द्यामुळं बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांचं कन्फ्युजन होऊ शकतं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर AACCCमध्ये राऊंड 1 किंवा राऊंड 2मध्ये तुम्हाला सीट मिळालं, तुम्ही जॉईन केलेलं आहे किंवा थर्ड राऊंडमध्ये तुम्हाला अलॉटमेंट मिळाली आहे ऑल इंडिया कोट्याच्या राऊंडमध्ये, तर मग मात्र तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये स्टेटला जाता येत नाही, असा याचा सोपा अर्थ आहे. आता त्यानंतर अजून एक क्लॉज आहे, as per the information brochure clause number 7.1. आता हे नेमका क्लॉज काय ते समजून घेऊ. If the admission get cancel due to any reason up to round 2, that is in case the candidate give wrong information at the time of registration on the basis of which a seat may be allotted and later cancelled by the admission authority at the time of reporting or fail to produce the required document at the time of admission, will have to register again as per the schedule to be able To be able to participate in round 3. आता जे मुलं सेकंड राऊंडला, ज्यांना समजा पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली, अलॉटमेंट मिळाली नाही, सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग केली, अलॉटमेंट मिळाली, परंतु जेव्हा तुम्ही ॲडमिशनला गेले, रिपोर्टिंगला गेले आणि त्या ठिकाणी आवश्यक ती कागदपत्र जर तुम्ही दाखवू शकले नाही किंवा ती तुमच्याकडे उपलब्ध नसेल, तर मग तुमचं ते ॲडमिशन त्या ठिकाणी कॅन्सल होतं. आणि मग अशा मुलांना थर्ड राऊंडला जायचं असेल तर नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल. का? कारण सेकंड राऊंडला जेव्हा तुम्ही रिपोर्टिंगला गेलात आणि तिथं जर तुम्ही आवश्यक ती कागदपत्र देऊ शकला नाहीत, तर मग तुमचं रजिस्ट्रेशन हे कॅन्सल होतं. तुम्हाला थर्ड राऊंडला जाण्यासाठी परत एकदा रजिस्ट्रेशन नव्यानं करावं लागेल. कुणाला? जे मुलं ॲडमिशन मिळालं सेकंड राऊंडमध्ये, ॲडमिशनला गेले, आवश्यक ती कागदपत्र उपलब्ध नव्हती, अशाच विद्यार्थ्यांना. आपण बऱ्याचदा व्हिडिओमध्ये एखादी गोष्ट सांगितली की लगेच पालक पॅनिक होतात, मग हे आपल्यासाठी आहे का? नाही. जे मुलं ज्यांनी समजा, आता हे कुठं होतं हे सांगतो, ज्या मुलांनी PWD कोट्यातनं फॉर्म भरला, परंतु शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे त्याच्याकडं PWD certificate नाही आहे, जिल्हा रुग्णालयाचं सर्टिफिकेट आहे आणि तो ॲडमिशनला गेला, मग तिथं जर गेला तर ते सर्टिफिकेट तर ग्राह्य धरलं जात नाही, मग त्याचं ॲडमिशन तिथं कॅन्सल होतं. मग अशा केसमध्ये त्याला जर थर्ड राऊंडला जायचं आहे तर परत नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल. असा खूप सोपा याचा अर्थ आहे, फार कन्फ्यूज होण्याची गरज नाही. सो सोप्या सोप्या भाषेत बोलायचं झालं तर पहिल्या राऊंडला ॲडमिशन मिळालं, मग त्याने अपग्रेड केलं सेकंडला, मग तिथेही रिपोर्टिंग केलं, परत त्याला थर्डला अपग्रेड करायचं आहे तर तो करू शकतो, फक्त अर्थात त्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरू नये. सो एक अतिशय महत्त्वाची माहिती होती ही, कोण मुलं अपग्रेड करू शकतात, कोण इलिजिबल नाही आहे, अशी सगळी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केली. अजूनही तुमच्या या संदर्भात काही कन्फ्युजन असतील तर निश्चितपणे आपण या यूट्यूबच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की विचारा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.